मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक राजकीय क्षेत्रातील विशेष बातमी. राज्याचे नवनिर्वाचित राज्यमंत्री म्हणून इद्रणील नाईक यांची महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर प्रथमच आपल्या मतदारसंघात आले असता दिग्रस येथे फटाक्यांच्या आतिषबाजीसह ढोल ताशाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात जंगी स्वागत करण्यात आले. पुसद दिग्रस मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ मिळाले असून यानंतर निश्चितच पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला मतदारसंघासह स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी खाते उघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावेळी राज्यमंत्री इंद्रायणी नाईक यांचे स्वागत करण्यासाठी जिल्हा अध्यक्ष कमरकार पाटील तसेच विराज घुईखेडकर उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य युवा आघाडी तसेच जिल्हा अध्यक्ष कामगार सेल करुण खडसे, सोबतच नेर तालुका अध्यक्ष सुनील खाडे, दिग्रसचे सादिक शेख, रफिक शेख, विनोद राठोड, इर्शाद बेगसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तर चला पाहूया छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आलेले जंगी स्वागताच्या माध्यमातून.
चला.
अरे लालसिंग मामा रे तर
नंबर नाही लागायला.
तू शाल का शाल ए मामा शाल नाही. झालं का दादरा मामाचं काढ हे याचा काढू दे. अरे अध्यक्षाचा तर काढू दे रे बाबा.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel, सदैव आपल्या सोबत आहे.